तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? बाबा बसले आसनावर, चिलीम आहे ओठावर. बाबा बसले आसनावर, चिलीम आहे ओठावर. चिलीम पेटवाल काय, चिलीम पेटवाल काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? बाबा गेले अकोलीला, पाणी लावले कोरड्या विहिरीला. बाबा गेले अकोलीला, पाणी लावले कोरड्या विहिरीला. अमृत प्याल काय, अमृत प्याल काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? बाबा गेले कोंडोलीला, पालवी आणली त्या आंब्याला. बाबा गेले कोंडोलीला, पालवी आणली त्या आंब्याला. चमत्कार पाहाल काय? चमत्कार पाहाल काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय? तू वारीला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? मनुके टाकून केला शिरा, गजानन बाबा जन्मले हिरा. मनुके टाकून केला शिरा, गजानन बाबा जन्मले हिरा. दर्शन घ्याल काय? त्यांचे दर्शन घ्याल काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय? तू वारीला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय?